हमको तो लग रहा कलेक्टर साहब हमारी तरफ देख रहे नहीं, ये हिंदू मुस्लिम का झगड़ा चालू करे ला उन लोग ने।
तो इसके वजह
हमारे बच्चे स्कूल में नहीं जा रहे, हमारे माँ बहना बाहर नहीं निकल रहे वहाँ। अभी हमको उम्मीद है, हमारा था जुना, उन लोगों का भी कहना है और हमारा भी कहना है, ये जैसा पहला था वैसा चाबी भी करना मांगता उन लोग ने।
यानी इससे पहले
पहले दरगाह के निकाल के बावड़ी में डाले उन लोग ने, गले निकाल के कब्रिस्तान में फेंके। जो भी कोई वार्ताहर होएगा उसने वहाँ सच्चाई जाके देखना मांगता, जो भी बड़ा अधिकारी होएगा उसने वहाँ जाके देखना मांगता। और भुयर में भी मदर है, बाहर भी मदर है, अंदर भी मदर है, तीन तीन मदर है कि वो बोलते हमारा देव है करके।
आणि
रेग्युलर कोर्टाचा जो आदेश होता किंवा दोन्ही वादी आणि प्रतिवादी यांनी तिथे कोणताही धार्मिक विधी करू नये न्यायालयाचा आदेश येईपर्यंत. तर मान्य सरकार शासनाने म्हणा प्रशासनाने त्याचा डबल मिनिंग करून की वादी आणि प्रतिवादी सोडून अख्ख्या गावाला तिथे धार्मिक विधी करायला मुभा आहे असं त्यांनी त्याचा जी वास्तू आहे ती एक सुफी संताची इस्लामिक दर्गा आहे, ती सर्व धर्म समभावाची दर्गा आहे. असा काही समाजाला प्रतिबंध नव्हता दर्शनासाठी.
मग
श्री देवेंद्र फडणवीस यांना एक नम्र आव्हान आहे की आपण साहेब त्र्यंबकेश्वर मंदिरवर तुम्ही एका 12 तासाच्या आत SIT नेमता. आमच्या इथे 4 दिवस 4 रात्र झाली, तिथे जबरन दर्गेमध्ये मूर्ती ठेवण्यात आली आणि आपण काही बोलत नाही.
SIT
हे एक तर दोन गोष्टीमुळे होऊ शकतं. एक तर त्याच्या अंतर्गत असणारी प्रॉपर्टी, कारण तर आज मितीला भारतामध्ये जी जमीन आहे ती सर्वात जास्त जमीन 1 नंबर रेल्वेला आहे आणि 2 नंबर जी आहे ती वक्फ बोर्डाकडे इस्लामिक प्रॉपर्टी आहे. आणि ह्या येतं त्या राजकारणाच्या वेळेस फक्त हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करणे.
म्हणजे आता हे
राहुरी तालुका, राहुरी तालुक्यात गुहा ह्या गावाला पॅटेंट म्हणून निवडलेला आहे आणि त्यांचा फॉर्म्युला ते तिथं वापरू पाहत आहेत.
डेमो
तिथं जर तो त्यांचा फॉर्म्युला सक्सेस झाला तर तोच फॉर्म्युला त्यांना पूर्ण जिल्हाभर पूर्ण महाराष्ट्रभर वापरायचा आहे. शिक्षित लोक जे आमदार खासदार झाले त्यांना बसायला दिलं. आता नाही, आता आमदार यायच्या आताच एक्झिक्युटिव्ह उठून उभा राहतोय. म्हणजे हे काय आहे की शासन कमी दर्जाचं झालेलं आहे आणि राजकारणामध्ये जे कार्यरत आहेत त्यांचा पॉवर वाढलेला आहे.
आता
संयम धरा, तुम्ही सत्यावर आहात, सत्याचा विजय होतो. सत्य परेशान जरूर होत आहे, पराजित नाही होत आहे.
पुढची भूमिका.
आप देख रहे हैं।
झिरो न्यूजच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण तहसील कार्यालय राहुरी येथे आलेलो आहे आणि येथे उपोषणास गुहा येथील रहिवासी बसलेले आहे. आपण बघितलं की 28 तारखेला पोलीस संरक्षणामध्ये बेकायदेशीररित्या गुहा येथील दर्ग्यामध्ये मूर्ती बसवण्यात आली.
पीछे बैठो ना.
प्रश्न असा निर्माण होतो की कायदेशीर गोष्टी करताना पोलीस संरक्षण बघितलं, पण पहिल्यांदाच बेकायदेशीररित्या पोलीस संरक्षणामध्ये न्यायालयाचा अपमान करत दर्ग्यामध्ये मूर्ती बसवलेली आहे. याबाबत गुहा येथील मुस्लिम समाजाची लोक आज 4 दिवस झालेले आहे न्याय मागण्यासाठी तहसीलदार कार्यालयासमोर बसलेले आहे. प्रश्न माझा पहिला प्रश्न हे आहे की आपल्याला की नेमकं प्रकार काय झालेला आहे?
नेमका प्रकार म्हणजे सदर प्रकरण न्यायालयात प्रविष्ट आहे आणि विषय असा आहे की बाबा न्यायालयाने सक्त वॉर्निंग केली होती की तिथे कोणताही फेरबदल करू नये. असे असताना ट्रिब्युनल कोर्टाचा जो आदेश होता की बा दोन्ही वादी आणि प्रतिवादी यांनी तिथे कोणताही धार्मिक विधी करू नये न्यायालयाचा आदेश येईपर्यंत. तर मान्य सरकार शासनाने म्हणा प्रशासनाने त्याचा डबल मिनिंग करून की वादी आणि प्रतिवादी सोडून अख्ख्या गावाला तिथे धार्मिक विधी करायला मुभा आहे असा त्यांनी त्याचा मिनिंग केला. प्रश्न असा आहे की तोपर्यंत विषय चला ठीक होता गावापुरता, पण आमच्या गावात गुहा गावात काही जातीयवादी संघटना मागील 2 वर्षापासून ॲक्टिव्ह झाल्या. त्यांनी एक डमी ट्रस्ट खास किंवा जसा गाववाल्यातर्फे तर येऊ शकत नाही, पोलीस प्रशासन महसूल प्रशासनाला काही लेटर हेडवर ॲप्लिकेशन देण्यासाठी एक डमी ट्रस्ट बनवून धर्मदायामध्ये डुप्लिकेट डॉक्युमेंट देऊन त्यांनी डमी ट्रस्ट बनवली. त्याच्या आधारे त्यांनी सुरुवातीला पोलीस प्रशासनाला जसे बुवा आमची ट्रस्ट आहे हे आहे असा प्रकार करून एक एक दर्गामध्ये एक एक हरकती चालू केल्या. जसं सपोज सुरुवातीला जबरन दानपेटी ठेवणे, नंतर जबरन बेकायदेशीर भोंगा लावणे, त्यानंतर एक साधारण 4 ते 5 महिन्यानंतर एक सकाळ गुरुवारची फक्त एक आरती करणे नाही का, आणि त्यानंतर एक महाप्रसाद.
मी यामध्ये तुम्हाला रोखतो की आता आपण जर मध्यंतरीच्या काळामध्ये बघितलेलं आहे की मंदिरामध्ये जाण्यास प्रतिबंध असतो, बरोबर आहे ना?
बोला बोला बोला. बरोबर.
बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं की भारतीय संविधान एवढं बोलत असतं की सर्व एक नागरिक एक समान, सर्व भारतीय नागरिकांना सारखे कायदे, सर्व जाती धर्माच्या याच्यामध्ये प्रवेश. परंतु गुहामध्ये कोणत्या समाजाला तुम्ही विरोध केलेला होता का?
नाही, प्रश्न असा आहे, पहिला मी सुरुवातीला तुम्हाला एक हे सांगतो की बुवा हे जे आहे जी वास्तू आहे ती एक सुफी संताची इस्लामिक दर्गा आहे. ती सर्व धर्म समभावाची दर्गा आहे. असा काही नाही की बुवा एकाच जातीने तिथे जावा या मी हा विषय
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की सुफी संतांची शिकवण सर्वाला घेऊन चालण्याची,
सर्वांना घेऊन चालण्याची. आणि आमची मागणी बी तीच होती की तिथे कोणत्याही समाजाला प्रतिबंध नव्हता दर्शनासाठी.
मग एवढा वाद होण्याचं कारण काय?
वाद होण्याचा मागचा फक्त एकच आहे की काही समाजात तेढ तयार होतील अशी जातीवादी संघटना यामध्ये ॲक्टिव्ह होऊन एक साधारण त्यांना प्रॉपर्टीची असेल नाही का, एक साधारण दर्गाच्या देवस्थानाच्या नावावर
म्हणजे एकंदरीत राजकारण चाललं म्हणायचं तुम्हाला.
राजकारण चाललं, राजकारण
इस्माईल भाई, तुमच्याकडे येत असताना जितके आत्तापर्यंत भारतामध्ये विविध सुफी संत राहिलेले, विविध आपण संत राहिलेले आणि ह्या सगळ्यांनी बंधुभावाचा संदेश दिलेला आहे.
निश्चितच.
आपण जर बघितलं की तुकाराम महाराज आणि मोहम्मद बाबा जी मैत्री आहे ही सर्व ज्ञात आहे.
निश्चितच.
बरोबर आहे ना? आपण बघितलं की अनगड शबाबा तुकाराम महाराज यांची दोस्तीसुद्धा सर्वश्रुत आहे. आजही आळंदी देऊन ज्यावेळेस हे निघते, पालखी निघते, अनगड बाबाच्या येतात. आता गंमत अशी आहे की मुस्लिम सुफी संत याच्यामध्ये कधी वाद नव्हता. हा वाद राजकारण वाटत नाही याला?
आता याचं उत्तर देताना मी थोडंसं सविस्तर देतो की आपण जे दाखले दिलेले आहेत वेगवेगळ्या संतांची, निश्चितच त्यांनी सर्व समाज एकवटलेला होता, एकवटलेला आहे. परंतु आजही उदाहरण घेतलं, आपल्यासमोर कोविड गेला, तर त्या कोविडमध्ये आपण पाहिलं सर्वात जास्त मदत जर कोणी केली असेल तर इस्लाम धर्मीयांनी केलेली आहे. आजचा करंट विषय पहा की आजच्या करंट विषयामध्ये दरंगे पाटील जे आहेत, ते जे दरांगे पाटील जे आहेत, जे आरक्षणासाठी निघालेले आहेत, तर ते अहमदनगरमधून चाललेले आहेत आता.
जरांगे.
तर आमच्या बारा बाबळीच्या मद्रास्यांनी 85 एकर जमीन त्यांना तिथं थांब्यासाठी दिलेली आहे. नुसती थांब्यासाठीच नाही दिलेली, तर त्यांना तिथं पाण्याची आणि नाश्त्याची आणि विशेष म्हणजे आम्ही स्वतः त्यांना स्वयंसेवक पुरवणार आहोत. तरी तसं पाहिलं समाजामध्ये आपण जितक्या खालच्या थरावरती येऊ तर सर्व जाती धर्माचे सर्व लोक गुण्या गोविंदाने एकत्र नांदतात, पण तरीसुद्धा अशा घटना का घडतात हा असला जर प्रश्न असेल आपला, तर त्याला माझं असं उत्तर आहे की हे एक तर दोन गोष्टीमुळे होऊ शकतं. एक तर त्याच्या अंतर्गत असणारी प्रॉपर्टी, कारण तर आज मितीला भारतामध्ये जी जमीन आहे ती सर्वात जास्त जमीन 1 नंबर रेल्वेला आहे आणि 2 नंबर जी आहे ती वक्फ बोर्डाकडे इस्लामिक प्रॉपर्टी आहे. आणि ह्या समाजकंटकांचं हे मनोवादी लोकांचा पायंडा आहे आणि यांना जे आहे फक्त ज्यावेळेस राजकारण येतं त्या राजकारणाच्या वेळेस फक्त हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करणे.
म्हणजे आता हे सगळं चाललंय राजकारण, येणारी लोकसभा.
निश्चितच निश्चितच हे लोकसभेचं डोळ्यासमोर ठेवूनच हे सर्व प्रकार घडवले जात आहेत. आणि हे घडवत असताना त्यांनी काय केलंय की राहुरी तालुका नगर जिल्हा, नगर जिल्ह्यात राहुरी तालुका, राहुरी तालुक्यात गुहा ह्या गावाला पॅटेंट म्हणून निवडलेला आहे आणि त्यांचा फॉर्म्युला ते तिथं वापरू पाहत आहेत.
डेमो.
तिथं जर तो त्यांचा फॉर्म्युला सक्सेस झाला तर तोच फॉर्म्युला त्यांना पूर्ण जिल्हाभर, पूर्ण महाराष्ट्रभर वापरायचा आहे.
तर आपण परवा दिवशी जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबाकडे गेला, कलेक्टर साहेब काय म्हणाले आपल्याला?
उन्होंने बोले, मेरे को मराठी नहीं बोलने आती. उन्होंने बोले मैं चौकसी करता हूँ फिर आपको बोलता हूँ.
नहीं नहीं, बोलो, अपनी बात में बोलो. आपका तजुर्बा जो है, आपका तजुर्बा है, आपको क्या लगता है कि जो गलत हुआ उस पर तात्काल एक्शन होने मांगता था,
होना ही मांगता था, नहीं हो रही.
मगर हो नहीं रही, इसके नहीं, इसकी वजह से क्या लग रहा है आपको?
हमको तो लग रहा कलेक्टर साहब हमारी तरफ देख रहे ही नहीं, ये हिंदू मुस्लिम का झगड़ा चालू करेला है उन लोग ने।
तो इसकी वजह से डर पैदा हुआ,
डर पैदा हो गया, हमारे बच्चे स्कूल में नहीं जा रहे, हमारे माँ बहना बाहर नहीं निकल रहे वहाँ,
यानी इससे पहले जब हुआ था तो तकलीफ हुई थी.
बहुत तकलीफ हो गई हमारे को। हमारे तो घरों में पत्थरे डाले, हमारे घर में से और तो खच खच के मारे उन्होंने, वो गाड़ा को पत्थरे डाले, कांचा फोड़े। मेरे आदमी खिदमतगार है तो उनको दरगाह के पास में गठा के मारे, मस्जिद का कांचा फोड़े।
अभी क्या लगता है, अभी क्या उम्मीद है तुमको सरकार?
अभी हमको उम्मीद है, हमारा था जुना उन लोगों का भी कहना है और हमारा भी कहना है, ये जैसा पहला था वैसा चाबी भी करना मांगता उन्होंने। और हमारे झंडे दरगाह के निकाल के बावड़ी में डाले उन लोग ने, गले निकाल के कब्रिस्तान में फेंके। जो भी कोई वार्ताहर होएगा उसने वहाँ सच्चाई जाके देखना मांगता, जो भी बड़ा अधिकारी होएगा उसने वहाँ जाके देखना मांगता। और भुयर में भी मदर है, बाहर भी मदर है, अंदर भी मदर है, तीन तीन मदर रही कि वो बोलते हमारा देव है करके,
यानी तो तुम्हारा ये है कि सबका है, आओ हिल मिल के रहो.
ये सबका है। और हाँ आओ, और तुम्हारा जो है तुम जो दरगाह को और मंदिर को जो आते पाँव पड़ो, वहाँ सब मुस्लिम लोग रहने को है, एक भी हिंदू नहीं है वहाँ पे। और हम लोग को तकलीफ है इतनी माँ बहना को।
अभी जो है ना ये हमारे
मराठी
बहन ने
आपाजान जो है वो ये अपनी बात को रख रहे थे कि हम ये जो भूमिका रखी है, ये पहला वातावरण तुम्हारे गांव में ऐसा ही था,
हो, ऐसा ही था.
ऐसा ही था, ऐसा ही।
और हमारा कहना भी यही कि ये इस्लामिक सूफी संत की दरगाह है, ये सर्व धर्म के यहाँ पे लोग जियारत को आते हैं. हाँ, इसमें सबसे ज़्यादा ये जो हज़रत रमज़ान शाह दरगाह की जो दरगाह है, इसके सबसे ज़्यादा चाहते हिंदू लोग हैं, वो उन्हें कानिफनाथ कहते थे. जैसे हमारे हज़रत रमज़ान,
तो नामों से कोई किसी को कोई भैया नहीं.
कुछ भी नहीं, ये श्रद्धा का स्थान है. और मैं ये
अब जैसे साईं बाबा को नाम बहुत है,
हाँ
हाँ, बस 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 बस.
है ना, भगवान शंकर को भी नाम भरपूर है.
राजेंद्र भोसले सर जब कलेक्टर साहब थे तो उनके सामने जब शांतता मीटिंग हुई थी, तब भी मैंने यही बात कहा था कि ये इसके ऊपर कोई अकेला कोई समाज उस पर दावा नहीं कर सकता.
तो इस्माईल भाई, मेरे को आणि आपण संतांच्या परंपरेला बघितलेलं आहे आणि हा जो एकोपा होता हिंदू मुसलमानाचा, आता जे घडतंय त्यामुळं काय वाटतं, दुःख होतंय?
निश्चितच दुःख होतंय की ही समाजामध्ये फार मोठी दरी निर्माण केली जात आहे आणि याच्यामुळे भविष्यात निश्चितच प्रदेशवाद, जातीवाद याला खतपाणीच घातलं जातंय.
म्हणजे हे भारतासाठी चांगले नाही, देशासाठी, देशाच्या एकतेसाठी.
निश्चितच चांगलं नाही आहे, निश्चितच चांगलं नाही. याच्यात देशाची एकता भंग होणार आहे, समाजाची, जातीची, म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे प्रवर्ग तयार होणार आहेत आणि मग याच्यामध्ये अराजकता माजून एक हुकमी कारभार करण्याचा यांचा उद्देश आहे असं वाटतंय याच्यावरून.
म्हणजे आता शासनाने जातीने लक्ष, आणि आपण जर बघितलं की शासन बेकायदेशीररित्या ज्या परवा दिवशी घटना घडला त्याला संरक्षण दिलं, अशी भूमिका शासनाची असू नये असं तुम्हाला वाटतंय का एकंदरीत?
हे पहा, आता शासनाने जे पाहिलं तर शासन म्हणजे हाय ऑथॉरिटी आहे.
ठीक बोल।
परंतु झालंय काय की हल्लीच्या राजकारणामध्ये शासनाच्या जबाबदार व्यक्तींनी त्यांच्या खुर्च्या ह्या अशिक्षित लोक जे आमदार खासदार झाले त्यांना बसायला दिलं. पूर्वी असं नव्हतं, शासनात आमदार जरी भेटायला आला तर त्याला चिठ्ठी द्यावं लागत होती आतमध्ये ऑफिसरला भेटायला आणि मग सर बोल. आता नाही, आता आमदार यायच्या आतच एक्झिक्युटिव्ह उठून उभा राहतोय. म्हणजे हे काय आहे की शासन कमी दर्जाचं झालेलं आहे आणि राजकारणामध्ये जे कार्यरत आहेत त्यांचा पावर वाढलेला आहे.
आता मध्यंतरीच्या काळामध्ये राजकीय नेत्यांनी जे प्रक्षोभक भाषण केलेलं आहे त्यामुळं का आणखी या हिंसेला हे मिळते का?
निश्चितच त्याच्या प्रबोधन भाषणामुळे की हा जातीयवाद उफाळण्यासाठी हेच होणार आहे, मदतच होणार आहे.
हां, आग लागणार आहे. एकंदरीत जी आता काही टाळकी आहे मोजकी बोटावर मोजणे, याच्या विरुद्ध गावाचं काय म्हणणं आहे?
हे पहा, गाव जे आहे गावाला सर्वच लोक त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत अशातला भाग नाही, सर्व समाज इन्व्हॉल्व आहे अशातला भाग नाही. जी काही ठराविक डोके आहेत, सुपीक डोके, ह्या डोक्यांमधून ह्या कल्पना निघतात आणि ह्या कल्पना उदयात येतात. मग इतर जे लोकांना पसंत नाही ते फक्त बघ्याची भूमिका घेऊन आपले विचारे शांत करतात, कारण ते त्यांना रोखू शकत नाहीत.
सगळाच विरोध नाही, एकंदरीत.
नाही रोखू शकत नाही, मनातून त्यांना वाईट वाटतंय परंतु नाही रोखू शकत. ते ज्यावेळेस आम्हाला वैयक्तिक भेटतायत तर ते आम्हाला सांगतायत की अरे नाही राव, हे जे चाललंय ना हे फार चुकीचं चाललेलं आहे, तुम्ही संयम धरा, तुम्ही सत्यावर आहात, सत्याचा विजय होतो, सत्य परेशान जरूर होत आहे, पराजित नाही होत आहे.
पुढची भूमिका
बोला सर.
आता, पुढची भूमिका काय? आता आज चौथा दिवस झालेला आहे, कारण आंदोलन न्याय हक्कासाठी आंदोलनाचे टप्पे बदलत असतात. आता तुम्ही 4 दिवसानंतर प्रशासन तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही, यानंतर तुम्ही भूमिका काय करणार?
बरोबर बरोबर सर जी, असा विषय आहे हा जो गुहा गावात जो 28 तारखेला जो दुर्दैवी प्रकार झाला, जो जबरन दर्गेमध्ये जी जबरन मूर्ती बसवण्यात आली, त्याच्या केवळ हा एक समजा एक दुर्दैवी घटना आहे. प्रशासनाची महसूल डिपार्टमेंटची काय मजबुरी आहे, त्याचा कोण करवता धनी आहे तो आता परमेश्वरालाच माहीत आहे. पण आमचं म्हणणं असं आहे, आमच्यावर जो अन्याय झाला तो इतर अल्पसंख्याक धार्मिक स्थळावर होऊ नये ह्यासाठी हे आमचं खरं धरणे आंदोलन आहे. आमच्याकडे साहेब 1260ची ही सनद आहे, याचा मागील 750 वर्षाचा हा इतिहास आहे. तुम्ही 2 वर्ष सत्तेत आल्यानंतर तुम्ही सत्ता आली तर गाजू नका असा प्रकार तुम्ही करू शकत नाही. कारण जर एखादी जर वास्तूची जर रजिस्ट्रेशन केलं असेल आणि तुम्ही जर त्याला 1 वर्ष जर चॅलेंज केलं नसेल तर ती वास्तू त्या अमुक अमुक याची मालकीची होती.
मालकीची
तर जसे हे वक्फ प्रॉपर्टी आहे, याला कुणीही सुप्रीम कोर्ट चॅलेंज करू शकत नाही. असे
सुप्रीम कोर्टात चालू करत नाही.
नाही नाही सुप्रीम कोर्टात जरी गेला तरी विषय काय आहे की तिथे कागद पाहतात.
हां,
आता मी तुम्हाला उदाहरण देतो, 50 इथे बसलेले 50 मुसलमान मारुतीच्या मंदिरात जातील, नमाज पडतील, ह्या 40 महिला जाऊन तिथे कुराण शरीफ पडतील. 5-6 महिने हा सिलसिला चालला आणि प्रकरण कोर्टात गेलं. मला सांगा, कोर्ट मारुतीचं देवळ भाईसाहेबांच्या नावावर करेल का? तिथे काय काय पाहिलं जाईल?
म्हणजे आता इथून पुढे आंदोलनात्मक भूमिका घेणार आहे.
हा म्हणजे समाजात चुकीचा मेसेज पाठवला जातोय आणि 750 वर्षाचा जो इतिहास आहे त्याला झाकलं जातंय. आणि हा जो प्रकार जो आमच्यावर अन्याय झाला आहे, असा अन्याय इतर अल्पसंख्याकावर का होऊ शकत नाही? कारण हा जर फॉर्म्युला इथे कायम झाला तर हे विघ्न संतोषी लोक उद्याच्याला मिरवली बाबाच्या पहाडवर जाऊन मूर्ती ठेवतील, उद्याच्याला एखाद्या बुद्ध विहारमध्ये जाऊन म्हणतील शिवलिंग उत्पन्न झालं म्हणतील. तर
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की दुसऱ्या कोणावर अन्याय होऊ नये, जे कायदेशीर आहे ते कायदेशीर व्हावं आणि न्याय न्याय व्हावा असं एकंदरीत तुम्हाला म्हणायचं.
अन्याय होऊ नये आणि ते कायदेशीर व्हावं, ते कायदेशीर व्हावं. हो हो हो.
आता इथून पुढची भूमिका काय? तुम्हाला न्याय नाही मिळाला तर
आम्ही आता हे जे प्लॅटफॉर्म आहे, आम्ही आत्तापर्यंत पडद्यामागचे कलाकार होतो, पण ज्यावेळेस आता अन्याय झाला तर म्हणलो आता हे खुलेआम, कारण आता जसे जिल्हा प्रशासन, महसूल प्रशासनांना जवळजवळ डॉक्युमेंट देऊन आमचे जवळजवळ 400 ते 500 डॉक्युमेंट असे फाईल मोठी 4-5 किलो वजन होईल इतकी फाईल तयार झालेली आहे, त्याचा काही काडी मात्र उपयोग होत नाही. तर हे असं ओपन प्लॅटफॉर्म आहे की आमचं माननीय जे आमचे आदरणीय पालकमंत्री आहेत, जे महसूल मंत्री आहेत, त्यांनी ओपन येऊन स्टेटमेंट द्यावं की बाबा साधारण ही जागा कोणाची आहे, हे महसूल डिपार्टमेंटचं काम आहे.
इरफान, ए इरफान,
अगर आम्ही 2015ला आमचं रजिस्ट्रेशन आहे, अगर जर तुम्ही हिंदू प्रॉपर्टी म्हणता तर आमचं पालकमंत्र्यांना तळतळीची विनंती की आपण महसूल विभागामार्फत पहिले इथली जी ट्रस्ट होती त्यांना महसूल डिपार्टमेंटने एक लेटर द्यायला हवं होतं की आपली ट्रस्ट ही बरखास्त करण्यात येईल.
म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा असा आदेश आलेला नाही ना?
आदेश कोणताही आला नाही ना आमच्या वक्फ बोर्डला कोणी चॅलेंज केलेलं आहे. आणि असं असताना हा जो दुर्दैवी प्रकार झाला त्यासाठी आम्ही खास हे धरणे आंदोलनात बसलो.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं राजकारण नको, न्याय झाला पाहिजे आणि पालकमंत्र्यांकडून असेल किंवा इतर राजकीय पक्षाकडून किंवा प्रशासकीय यंत्रणाकडून.
न्याय हवा, न्याय हवा. माझा अजून एक गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक नम्र आव्हान आहे की आपण साहेब त्र्यंबकेश्वर मंदिरवर तुम्ही एका 12 तासाच्या आत SIT नेमता. आमच्या इथे 4 दिवस 4 रात्र झाली, तिथे जबरन दर्गेमध्ये मूर्ती ठेवण्यात आली आणि आपण काही बोलत नाही.
SIT.
म्हणजे आपण गृहमंत्री आहात, बोला.
सर, आता जे भूमिका मांडली की SIT नेमायला पाहिजे, काय म्हणणार?
मी पूर्णपणे सहमत आहे त्याला
म्हणजे या कालच्या प्रकरणामध्ये SIT नेमली पाहिजे,
निश्चितच, कारण ही जी घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय आहे. ही फक्त गुहासाठी मर्यादित नाहीये, तर ही जिल्हा, स्टेट, इंटरनॅशनल लेवलपर्यंत ही फार सिन्सिअर गोष्ट आहे.
हे सर्व अल्पसंख्याक
आणि बघा आता हळूहळू आम्ही आता सुरुवात केलेली आहे की ह्याला जे कशा पद्धतीचं उग्र स्वरूप धारण होऊ शकतं. आणि ज्यावेळेस जर उग्र स्वरूप धारण झालंच, आमची इच्छा नाही आहे, कारण आम्ही सहिष्णुतेच्या मार्गाने चाललेलो आहोत, परंतु जर मॉब उठला तर हे कंट्रोल करता करता मुश्किल होऊन
म्हणजे याला शासन सरकार जबाबदार आहे.
पर सर्वस्वी जबाबदार असेल.
याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे.
तो आखिरी सवाल के तुम ये है कि अब ये कब तक ऐसा लग रहा तुमको कि ये आज ख़त्म होना, कल ख़त्म होना, परसों ख़त्म होना, या सरकार नहीं मानती तो हम तुम इस आंदोलन और ज़्यादा तेज़ करेंगे?
बेशक, इसमें कोई शक नहीं है। हमको यहाँ नहीं न्याय नहीं मिला तो हम रोड पे उतरने वाले। हमको पर्दे से निकालने वाला सरकार है, रोड पे लाने वाला सरकार है और न्याय करने वाला भी सरकार है और फरियाद सुनने वाला हमारा अल्लाह है।
अब डर इस बात का है कि भाई अब ये हुआ और आगे कुछ भी हो सकता।
कोई पता नहीं, उनका क्या भरोसा है।
तो आखिर में लोगों को क्या अपील करना चाहेंगे?
अखेर मी सर मी एक सांगू शकतो, आम्ही ह्या विचारचे माणसं आहोत की क्या हिंदू क्या मुसलमान ले बैठे, क्या हिंदू क्या मुसलमान ले बैठे, हमसे तो वो परिंदे अच्छे, कभी मंदिर जा बैठे तो कभी मस्जिद जा बैठे.
म्हणजे सर्व धर्माच्या लोकांनी पक्षासारखं वागावं, स्नेहभाव वाढावा, भांडणं वाढू नये आणि जे हक्क आहे, जे हक्काचं आहे ते ज्याला हक्क मिळावे, असं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे.
असावा एकंदरीत म्हणणं आहे.
शेवटी अपील.
आता यात काय अपील करावं, कारण काय आहे, आज दीड दोन वर्ष, दीड दोन म्हणजे दीड ते दोन वर्ष व्हायला आलेले आहेत आणि आम्ही अद्यापही सहिष्णुतेच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने, संयमाच्या मार्गाने, कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने या प्रकरणाला सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. इव्हन ग्रामसेवक तलाठीचे पासून घेऊन जेवढे बी सनदी अधिकारी आहेत, तर थेट माननीय जिल्हाधिकारी असतील किंवा माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, यांच्यापर्यंत प्रत्येक वेळी आम्ही आम्हाला होणारा त्रास त्यांच्यापुढे मांडलेला आहे. पण हे कळत नाही आहे की हे त्याच्यावर का निर्णय घेऊ शकत नाही आहेत आणि यांच्याकडनं काय अपिलाची अपेक्षा करावी की मग काय होऊ शकतं आणि हे कुठं गुंतलेत किंवा यांच्यावर कोणाचा प्रेशर आहे का काय आहे ते सुद्धा कळायला मार्ग नाही.
तर एक प्रश्न माझा आहे की आता अधिकारी, सगळेच अधिकारी म्हणतायत ना आमच्यावर राजकीय दबाव आहे, राजकीय दबाव, राजकीय दबाव.
बोला सर. नाही, तसं का अनऑफिशियली
बोलतात ना की आमच्यावर दबाव आहे, है ना?
आहे.
म्हणजे शासकीय अधिकाऱ्याला दबाव पाहिजे?
उनको काय का दबाव?
दबाव सगळं, अरे सबको म्हणता ना.
हाँ, बरोबर है ना। तहसील साहब, आपसे हमारी फरियाद है कि हमारा यहाँ आंदोलन है तो यहाँ के यहाँ ही खत्म करो, हमको नगर तक ले जाओ मत और आगे भी महाराष्ट्र में बढ़ाओ मत, हमारा इंसाफ करो, दरगाह में की मूर्ति बाहर निकालो और आरतियाँ मूर्तियाँ बंद करो।
ते हे होते गुहा येथील रहिवासी. आपण त्यांची भावना समजून घेतल्या आणि त्यांनी सांगितलं की त्यांचं म्हणणं आहे की जर एवढा 700-750 वर्षाचा इतिहास असेल तर त्याला नाकारता येत नाही. त्याच्या कागदपत्री पुरावे असतील तर त्याला सरकारही त्याला हे करू, कोर्टही त्याला हे करू शकत नाही. ह्या सगळ्या प्रक्रिया होत असताना निव्वळ राजकारणासाठी हा जर गोंधळ होणार असेल आणि राजकारणामध्ये एखाद्याचा बळी जाण्यापेक्षा प्रशासनाने लवकरात लवकर न्याय केला पाहिजे असं इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे. आम्हाला न्याय हवा. आणि आता आमच्या आपाने म्हणलेलं आहे की तहसीलदार साहेबांना त्यांनी अपील केलेलं आहे की आम्हाला इथंच न्याय द्या, पुढं जाऊन देऊ नका, आमची आवाज आहे का. आशा करूया की तहसीलदार साहेब यांच्याकडे प्रश्नाकडे लक्ष देतील आणि लवकरात लवकर हे उपोषण संपवतील.